मित्रांनो, भगवान शिवचे पुत्र गणेश आणि कार्तिकेय यांच्या व्यतिरिक्त अजून दोन मुले आणि तीन मुली आहेत, परंतु त्यांची चर्चा कमी होते, म्हणून आज आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. क्रमांक एक, अय्यप्पा हे भगवान शिव आणि विष्णूच्या मोहिनी अवतारातून जन्माला आले होते. झाले असे की एकदा देव आणि दानव समुद्र मंथन करत असताना त्यामधून अमृत निघाले. तेव्हा तिथे भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले आणि या रूपाच्या प्रभावामुळे भगवान शिव त्यांच्यावर मोहित झाले. त्यापासून अय्यप्पाचा जन्म झाला. दोन नंबर अंधक. राजा हिरण्यकश्यपला कोणतीही संतान नव्हती, म्हणून त्याने भगवान शिवची तपश्चर्या केली आणि भगवान शिवच्या प्रभावाने व सामर्थ्याने एक पुत्र झाला की जो जन्मापासून आंधळा होता, म्हणून त्याचे नाव अंधक असे होते. माहिती आवडल्यास कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा.